हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आणखी एक गणित असं आहे. वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर आहे तर क्षेत्रफळ काढायचं आहे. तुम्हाला त्रिज्या ऑलरेडी दिलेली आहे. तर आपण वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आता आपण अगोदरच पाहिलं होतं की पाय आर वर्ग हा त्याचा क्षेत्रफळाचं सूत्र असतं. बघा, तर आता आणखीन आपल्याला सोपं झालेलं आहे, कारण ऑलरेडी त्रिज्या दिलेली आहे. मागच्या गणितामध्ये त्रिज्या काढून घ्यावी लागली होती. तर पहा, या सूत्रामध्ये आता ह्या किमती टाकायच्या. पाय आरचा वर्ग, तर पायची किंमत आहे 22/7, गुणाकारामध्ये आर दिलेला आहे 14, म्हणजे चा वर्ग दिलेला आहे म्हणून 14 दोन वेळेस घेतला तरी चालेल. 7 1 7, 7 2 14. इथे काय करायचं आहे आता, या सर्वांचा गुणाकार येईल. वरी राहिलेल्या सगळ्या संख्या खाली घ्या. 22 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 14, 14 दोन्ही 28 होत आहे, तर 22 गुणाकारामध्ये 28 असं इथपर्यंत येईल किंवा इथपर्यंत आपण येत आहोत. त्यानंतर या दोघांचा गुणाकार करा. बघा, आपण इथे करूया 28 गुणाकारामध्ये 22 घेऊया, है ना. त्यानंतर याचा गुणाकार करत असताना 22 8 176, मग 176 पैकी 6 घ्या, 17 हातच्यामध्ये जातो, 22 दोन्ही 44 आणि हे 17, मग 44 अधिक 17 करा. पहा, 7 आणि 3 10 आणि 1 1100, 1 हातचाला 1, 4 आणि 2 6, म्हणजे 61 राहतात. इथे 61 घ्या. अर्थातच आपलं क्षेत्रफळाचं सूत्र आलेलं आहे 616. आणि याला जो आपण युनिट दिलेला होता सेंटीमीटरचा, तर क्षेत्रफळामध्ये द्यायचा आहे चौरस सेमी, म्हणजेच चौरस सेंटीमीटर. हे क्षेत्रफळाचं सूत्र, सॉरी, हे आपल्या वर्तुळाच्या क्षेत्रफळ आपल्याला मिळालेलं आहे 616 चौरस सेंटीमीटर. अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने करू शकता, फार काय अवघड नाही आहे. सगळ्यांनी प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही सफल होणार किंवा तुम्हाला हे मिळेल. आणि हे गणित जे आहेत ह्या पोलीस भरतीमध्ये येऊन गेलेले ते या अगोदर, त्यामुळे हे असे जुने गणित आपण करत जाऊया. चला तर सर्वांनी सराव करूया, याला लिहून घ्या. आपण नेक्स्ट गणित बघू.